आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra जन एकता संघटना व छावा मराठा संघटना यांच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन भातलवंडे उदगीर येथे झाल्यामुळे त्यांचा दोन्ही संघटनेच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यात उपस्थित असलेले छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विशाल देवणे, महाराष्ट्र जन एकता संघटनेचे तालुकाध्यक्ष सिकंदर भैया शेख, छत्रपती शिवाजीराजे चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष उत्तम बिरादार, जिल्हा कार्याध्यक्ष इस्माईल मणियार, जिल्हा उपाध्यक्ष परवेज शेख, सामाजिक कार्यकर्ते शफिउद्दीन शेख, हाफिज शेख, माधव मोरे, नरसिंग बिरादार करवंदीकर, प्रशांत बिरादार, दीपक गरड व इतर कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत शुभेच्छा देण्यात आल्या.
म्हणजे साहेब, पोलीस उपविभागीय अधिकारी यांचं नुकतंच या ठिकाणी रुजू झालेले आहेत. त्यामुळे आम्ही आमच्या छावा मराठा संघटना व महाराष्ट्र जन एकता संघटनेच्या वतीने साहेबांचा आम्ही सत्कार करू इच्छितो. यामध्ये आपले शहर पोलीस स्टेशनचे गाडे साहेब आहेत, ग्रामीणचे पोलीस पोलीस यांचं पण आपल्याला संघटने
या गाडे साहेब, पुजारी साहेब, या इकडे या. या इकडे, या इकडे, या इकडे. नाही नाही, या इकडे. अरे या हो, इकडे या या.
नाही नाही सर, सर तुमचं राहू द्या.
आदरणीय साहेब आम्हाला फार त्यांचं संघटने संघटनेबद्दल त्यांना भर भरपूर आपल्याला मदत करतात. त्यांनी सहकार्याची भावना आहे आणि सगळे व्यापारी लोक आहेत, त्यांना पण तुम्ही थोडंसं सहकार्य करावं, कॉपरेट करावं. आणि आपली छावा संघटना तर तुम्हाला माहितीच आहे, चांगलं कार्य आहे. आणि माझं स्वतःचा ट्रस्ट आहे सर, छत्रपती शिवाजीराजे चॅरिटेबल ट्रस्ट आहे, उत्तम बिरादार, विशाल आपले सिकंदर शेख, सगळे मुलं चांगले आहेत. करा.